नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी शहरातील सोनाळे दिंडीगड श्रीराम आश्रम येथे सालाबादप्रमाणे यावर्षी गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावात भक्तांची चिदानंद महाराज, चिंतामणी महाराज गुरूंच्या दर्शनासाठी गर्दी. हार, शाल, फळे अर्पण करून चिंतामणी महाराज गुरुचरणी अर्पण करून आशीर्वाद घेण्यात आले. महाप्रसाद, भजन, प्रवचन, हरिपाठ असा दिवसभर भरगच्च कार्यक्रम चालू होता. दर्शनासाठी भाजपा जिल्हा अध्यक्ष जितेंद्रजी डाकी, अरुणजी पाटील, ओमजी मुकादम यांनी भक्तांचे सभासद या नात्याने आभार मानले.
तापात तशी
तापात तशी माझं.
आजी उत्तम सुदिन झाले दर्शन संतांचे आजी.
आज आदरणीय चिदानंद स्वामी सरस्वती चिंतामणी महाराज यांच्या दर्शनासाठी गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व त्यांचे शिष्य, त्यांचे भक्तगण इथे आलेले आहेत. मी आलेल्या सर्व त्यांच्या शिष्यांचे, सर्व भक्तांचे श्रीराम आश्रम दिंडीगड सोनालेतर्फे, त्याच पद्धतीने सद्गुरू काशीनाथ बाबा गोशाला सोनाले दिंडीगड सोनालेतर्फे हार्दिक स्वागत करतो. समस्त भक्तगणांना, समस्त सदस्यांना, त्याच पद्धतीने समस्त आदरणीय चिंतामणी महाराजांच्या शिष्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
शुद्ध
घ्या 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 महाराजांचा आशीर्वाद. या ना पुढे या.
अजय
महाराजांनी दिल्या.
जी, आज इथे श्रीराम आश्रम गडावरती चिंतामणी महाराज, चित्तानंद महाराज यांच्या आशीर्वादासाठी जे भक्तगण इथे उपस्थित आहेत त्यांच्यासाठी आपण काय संदेश देणार?
जय श्रीराम. आज या ठिकाणी संत काशीनाथ बाबा गोशाळा, जय श्रीराम आश्रम दिंडीगड येथे संत चिदानंद सरस्वती म्हणजेच आपले चिंतामणी महाराज यांनी आपल्या बोधातून, वाणीतून अनेक कीर्तने या भागामध्ये केली आणि अनेक लोकांना वारकरी संप्रदायामध्ये येण्यासाठी प्रवृत्त केले आणि हजारो लोकांना या वारकरी संप्रदायामध्ये आणताना शेकडो लोकांना महाराजांनी माळ पुरस्कृत करून, म्हणजे महाराजांच्या हातून शेकडो लोकांनी या ठिकाणी माळ परिधान केली आणि वारकरी संप्रदायाची पताका हाती घेतली. असे आमचे चिदानंद सरस्वती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने अनेक भक्तगण या ठिकाणी त्यांच्या या कार्याचे साक्षीदार आहेत आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांची कृपादृष्टी आमच्यावर राहो आणि ही गुरुपौर्णिमा सर्व शिष्यांना सुख समाधानाची जावो यासोबत असं आवाहन करतो की या ठिकाणी आपली गोशाळा आहे, वर्षभर आपले कार्यक्रम या ठिकाणी चालतात.
आपण या ठिकाणी निवासी शिबिरसुद्धा घेतो आणि अनेक गोपाष्टमी असेल किंवा गुरुपौर्णिमा असेल, अनेक कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. या कार्यक्रमांसाठी आपण सढळ हाताने या ठिकाणी मदत करावी. या संस्थेचा विश्वस्त ट्रस्टी म्हणून मी या ठिकाणी आवाहन करतोय की जे जे बाबांच्या संपर्कातले भक्तगण आहेत, शिष्य आहेत, त्यांनी या ठिकाणी या गोशाळेला आणि या येणाऱ्या पुढच्या कार्यक्रमांना आपलं यथोचित सहकार्य, सहभाग यामध्ये दाखवावा अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या सर्व ट्रस्टी, भक्तगण मंडळी, महिला वर्ग यांच्या वतीने बाबांचा आशीर्वाद घेऊन गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय श्रीराम. जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे.
त्यांचं फार मोठं योगदान या आश्रमात आहे. मध्ये काही एखादी समस्या असेल, भाजीपाला म्हणा, काही धान्य म्हणा, त्यांना तुरंत फोन केला की लगेच उपलब्ध करून देतात. आणि जर त्यांना असं काही सेवा सांगितली नाही तर मग ते रिवर्समध्ये फोन करतात की काय महाराज काही लागते की नाही भाजीपाला जरा <laughs> राहून मात्र. आणि काल जेव्हा त्यांनी भाजीपाला आणून दिल्यानंतर मला सांगतात पुढल्या वर्षी आपलीच सेवा राहणार नाही. <laughs> म्हणजे कुमारी श्रावण म्हात्रे शाळेमध्ये पण फार हुशार आहे ती आणि परमार्थी क्षेत्रामध्ये सुद्धा फार हुशार आहे. ज्यावेळेला कीर्तनाचं आयोजन त्यांच्या घरात असतो त्यावेळेला ती टाळ घेऊन उभी राहते. त्यामुळे आम्हाला आनंद वाटतो की चला, कन्या तरी ऐशी देई जशी मीरा मुक्ताबाई, मुलापेक्षा मुलगी बरी प्रकाश देती दोन्ही घरी. जननी जने तो भक्त जने या दाता या शूर, नहीं तो जननी वांझ बोली क्या कुएं का नूर. लड़का देना तो ऐसा देना जिसकी जग करे आस, नहीं तो उससे मुर्गी भली महीने के 150. त्यांनी आपल्या भविष्यामध्ये असं नेतृत्व करावं की हजारो लोकांचं नेतृत्व करावं आणि यशस्वी जीवन जगावं असा आशीर्वाद देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
ठाकरे आणि त्याचप्रमाणे देवीदास दुंदा ठाकरे हे एवढे काही सधन घराण्यातले नाही, एक गरीब घराण्यातले. परंतु आपला जेव्हा काम यो उंची वाढवायचा तो काम अपूर्ण जाणवत होता किती वर्ष, त्याच्यासाठी त्यांनी न सांगता आणि फार मोठं योगदान केलं. म्हणजे प्रत्येकाने सव्वा सव्वा लाख रुपये दिले, दोघांनी म्हणजे दोघा मिळून 2.5 लाख रुपयाची निधी आली. आणि मग त्यावेळेला आम्ही तात्काळ ते काम सुरू केलं आणि एक मला एक हिंमत वाढली की आपलं काम आता यशस्वी होईल. जे कार्य मोठ्यांना सुद्धा शक्य झालं नाही ते छोटे करून देतात, त्याचा मला फार अभिमान आहे. आणि चांगलं कार्य करण्याची प्रेरणा भगवंतांनी द्यावी अशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला फोटो केले का तुम्ही?